नमस्कार. Student Federation of India SFI, DYFI आणि जनवादी महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यव्यापी निदर्शने, आंदोलने यांचा उद्या दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील कार्यालय जुन्नर या ठिकाणी 10 वाजता, तसेच म्हणजे अतिवृष्ट भागातील शेतकऱ्यांचे जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानीचं भरपाई मिळावी, तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि तेथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क आहे हे माफ करावे. तसेच शासनाने जो कंत्राटी पद्धतीने जो भरती करण्याचा निर्णय घेतला आहे हा मागे घेऊन शासकीय पद्धतीने भरती करावी, अशा विविध मागण्यांना घेऊन SFI, DYFI आणि जनवादी महिला संघटनेच्या वतीने उद्या तहसील कार्यालय जुन्नर येथे 10 वाजता आंदोलने, निदर्शने करण्यात येत आहेत. यामध्ये सर्व विद्यार्थी, युवक आणि समाज बांधवांनी यामध्ये सहभागी व्हावे.